या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. जी देवी सगळ्या प्राणी मात्रांमध्ये बुद्धिरूपाने वास करते तिला माझा नमस्कार असो, नमस्कार असो आणि पुन्हा एकदा नमस्कार असो. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज आहे चौथी माळ, उद्या आहे पाचवी माळ. उद्या उद्या सगळ्यात महत्वाचा दिवस आहे. नवरात्रीमधले प्रत्येक दिवस हे खूप महत्वाचे असतात, पण त्यातल्या त्यात पाचवी माळ, सातवी माळ आणि अष्टमी, नवमी हे दिवस खूप महत्वाचे असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पंचमीच्या दिवशी काय सेवा करायची आहे आणि प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक महत्वाचा उपाय करायचा आहे, तो कुठला तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर नवरात्रीच्या पाचव्या माळीला देवी स्कंदमाता हिची पूजा केली जाते आणि स्कंदमाता ही प्रेम, मातृत्व दर दर्शवते आणि हिला आपल्याला केळीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर आता ललिता पंचमी अतिशय महत्वाची. आपण जेव्हा जे काही ना उत्सव कर करत असतो आणि त्याच्यामध्ये गायत्री माता आणि त्याच्यानंतर येते ती ललिता माता. ललिता माता ही हृदयाची देवता मानली गेलेली आहे. आता हृदयासंदर्भात जे काही अडचणी असतील त्याच्यासाठी जेव्हा प्रश्नोत्तर होता केंद्रामध्ये तेव्हा ललिता सहस्त्रनामाचं पठण करायला सांगता, कारण ललिता देवी ही हृदयाची देवी मानली गेली आहे. त्याच्या संदर्भात सविस्तर माहिती आज तुम्हाला मी सांगणार आहे. कृपया करून व्हिडिओ सगळा बघा, म्हणजे तुम्हाला कुठलेच प्रश्न उद्भवणार नाही. आता आपण सुरुवातीला पंचमी पंचमीच्या दिवशी माता सरस्वतीची सुद्धा पूजा केली जाते आणि ललिता देवीची सुद्धा पूजा केली जाते. माता सरस्वती ही बुद्धीची देवता आहे. प्रत्येक आईला आपल्या मुलांप्रती खूप भाव असतो की हे काही कॉम्पिटिशनचं जे जग चालू आहे त्याच्यामध्ये माझ्या मुलाने अग्रगण्य स्थान मिळावं आणि ते वाटणं स्वाभाविक आहे. त्याच्यासाठीच आपण जे काही देवपूजा करत असतो, अध्यात्मात येत असतो. प्रत्येक बाई आपण आपल्यासाठी कधी विचार नाही करत. आपली फॅमिली, मग आपला मुलगा मुलगी, आपला नवरा, सासू सासरे, आई वडील यांच्यासाठीच आपण करत असतो. तर ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला सरस्वती मातेचं सुद्धा पूजन करायचं असतं आणि ह्याच दिवशी तुम्हाला सेवेला सुरुवात करायची असते. बऱ्याच कमेंट्स येतात की ताई मुलं हट्टी आहे, तापट आहे, ऐकतच नाही, मुलं अभ्यासच करत नाही किंवा मुलांचं लक्षातच नाही राहत, लिहायचा कंटाळा आहे किंवा पाठांतराचा कंटाळा आहे. लक्षात घ्या, परत आधी तर आपली एक मानसिकता तयार करा. एखादा मुलगा किंवा एखादी मुलगी हुशार आहे याचा अर्थ असा नाही की आपला पण त्या त्या मुलाच्या त्या मुलीच्याच लेवलने येईल. देवाने प्रत्येकाला काही ना काही कमी जास्त दिलेलं असतं. कोणी अ क्रीडामध्ये एकदम चांगलं असतं तर कोणी डान्समध्ये असतं, कोणी गाण्यामध्ये असतं, पण हो अभ्यास तर केलाच पाहिजे आणि जगात अभ्यासाशिवाय पर्याय नाही आहे. खरं तर घरातले जे काही संस्कार असतात, घरातल्या ज्या काही आचार विचार असतात त्याच्यामुळेच मुलं घडत असतात. म्हणून आधीच सांगावंसं वाटतं की आपल्याला की आपल्याला दररोज मुलांना दर रविवारी तरी जवळपास केंद्र असेल किंवा बालोपासना असेल, कलावती यांचं बालोपासना असेल किंवा बैठक असेल, ज्या तुम्ही देवाचं मानता तिथे मुलांना पाठवत जा. मुलांकडनं रोज मंत्र, स्तोत्र, रामरक्षा, गणपती अथर्वशीर्षम याचं पठण करत जा. याने मुलांचे जे काही मुलांचे जे काही काही ना उच्चार आहेत ते सुद्धा व्यवस्थित होतात आणि त्याच्याच बरोबर बुद्धीचाही विकास होते. आता सरस्वती देवी बघा, तुम्ही बघितलं असेल, जिथे माता लक्ष्मी असते ना तिथे सरस्वती देवी नाही राहत, पण हो जिथे माता सरस्वती आली असते तिथे माता लक्ष्मी येतेच. थोडक्यात काय, जिथे लक्ष्मी असते तिथे सरस्वती नाही आहे, पण जिथे सरस्वती आहे तिथे लक्ष्मी आहे. जो ज्या घरातला मुलगा मुलगी हे अभ्यासू असतात, हुशार असतात, तिथे माता लक्ष्मी येतेच, कारण ते अभ्यास करता, व्यवस्थित त्यांचं करिअर घडवतात आणि अर्थात त्यांच्या घरात माता लक्ष्मी येतेच. आपल्या मुलांनी पण अभ्यासात प्रगती व्हावी, त्यांचाही बुद्धीत विकास व्हावा म्हणून या दिवशी त्यांच्याकडनं माता सरस्वतीचं पूजन करून घ्यायचं आहे. ज्यांच्या घरात माता सरस्वतीचा फोटो असेल आवर्जून त्यांनी ह्या दिवशी तो फोटो बाहेर काढा. जर तुम्ही कुठल्या एका ठिकाणी ठेवला असेल तर तो बाहेर काढा आणि मुलांना त्याची पूजा करायला लावा. म्हणजेच काय, एखादं पिवळं फळ फुल असेल तर तू तुम्ही माता लक्ष्मीला माता सर सरस्वतीला अर्पण करू शकता. त्याच्याच बरोबर तुम्ही केळीचा नैवेद्य अर्पण करू शकता. तुम्ही माता सर सरस्वती समोर बसून एक मंत्र सांगते, ओम श्रीम ह्रीम श्रीम सरस्वते बुध जनने स्वाहा. ह्या मंत्राचा जप मुलांकडनं जेवढ्या जास्त वेळा होईल तेवढ्या जास्त वेळा तुम्ही करून घ्या. आता हे जप झाल्यावर एक माळ केली तरी चालेल. मुलांकडनं सरस्वती स्तोत्रम, सर सरस्वती मंत्र किंवा श्लोक जे तुम्हाला त्यांच्याकडनं म्हणून घेता येईल त्याचं तुम्ही आवर्जून पठण करून घ्यायचं आहे. आणि अगदी उद्या दिवसभरात कधी पण मुलांच्या जिभेवर दर्भाच्या काडीने, ती दर्भाची काडी मधात बुडवून मुलांच्या जिभेवर एम लिहायचं आहे. एम इथे तुम्हाला फ्लॅश होत असेल, एम लिहायचा आहे. एम एकदाच लिहायचं आहे. आईने केलं तर चालेल, पण आईला जर मासिक धर्म असेल किंवा आई जवळ नसेल तर काय करू शकता, मग घरातलं कोण असेल, मग वडील करू शकता, आजी बाबा असेल तर ते करू शकता. सगळ्यात महत्वाचं ताई, माझा मुलगा दुसऱ्या गावाला शिकायला आहे, त्यांना त्याला जर हा हा ना उपाय करायचा असेल तर तर त्याचा कोणी मित्र असेल, जर त्या मुलीशी कोणी मैत्रीण असेल तर तिला सांगा, कारण स्वतःच्या स्वतःला ए काढता नाही येणार. आपण जेव्हा काढू तो इथे आपल्याला, आपण आपल्या इथे काढू, पण जिभेवर जेव्हा काढला जाईल तर तो उलटा होईल. म्हणून समोरचं कोणी असेल तर त्यांच्याकडनं काढून घेतला तरी चालेल, आणि आपले मुलं जर आपल्या जवळपास असेल तर त्यांच्याकडनं काढून घ्या. आता अगदी लहान मुलं आहे चार पाच महिन्याचं, त्यांच्यावर ही सेवा करू नका. ज्या मुलांना व्यवस्थित जीभ ना उघडता येते त्यांच्याकडनं ही सेवा करा. आता माझं बाळ खूप लहान आहे, त्याच्याकडनं ह्या गोष्टी होणार नाही. मुलगी मोठी आहे, मी तिच्याकडनं करणार आहे ही सेवा. म्हणून सांगते की त्यांच्या लगेच त्यांच्या सोबत असं काही करायची तुम्ही घाई करू नका. अगदी तुम्ही ज्यांना अगदी तुमचे मुलग मुलं diploma, degree, M P S C चे जर एक्झाम देत असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही सेवा करू शकता. मुलं जेव्हा अभ्यासाला बसतात तेव्हा त्यांचं जे दिशा आहे त्या ज्या दिशेने अभ्यास करतात ती उत्तर दिशा असावी असं म्हटलं जातं. आणि उद्या ललिता सह सहस्त्रनामाचं पण तुम्हाला पठण करायचं आहे. मुलांकडनं फक्त एक वेळा, जर दर्भाची काडी नसेल तर बऱ्याच वेळा समस्या येतात, दर्भाची काडी नाही आहे मग काय करू शकता, जर तुमच्याकडे दर्भाची काडी नाही आहे तर तुम्ही सोन्याची काडी घ्या, चांदीची काडी घ्या. आता सोन्याची काडी म्हणजे मग तुम्ही अंगठी घ्या किंवा कानातलं असेल ते घ्या किंवा अजून कुठला दागिना असेल तर तो घ्या, तो मधामध्ये बुडवा आणि मुलांच्या जिभेवर एम काढा. आता एम म्हणजे का, तर हा एम हा माता सरस्वतीचा बीज मंत्र मानला गेला आहे. तुम्हाला ह्या दिवसाने सुरुवात करायची. काय होतं माहिती का, वसंत वसंत पंचमी आणि ललिता पंचमी ह्या दोन दिवसातच आपण सेवा करतो, मग वर्षभर काही होत नाही असं नाही करायचं. प्रत्येक महिन्याला पंचमी येते, प्रत्येक महिन्याच्या पंचमीला आईने मुलांकडनं माता सरस्वतीची पूजा करायची असते आणि त्यांच्या जिभेवर एम काढायचं असं. असं केल्याने मुलं एक पाठी होता. जो मुलगा प्रामाणिकपणे अभ्यास करतो त्याच्यावर माता सरस्वती सरस्वतीची कृपा असतेच. पण आपल्याला वाटत असतं की मुलगा अभ्यास करत नाहीये, सोशल मीडियाच्या माध्यमातून मग फोनचा वापर, लॅपटॉपचा वापर, टॅबचा वापर खूप जास्त प्रमाणात होतो. मग अशा वेळेस तुम्ही मुलांना अध्यात्मात आणा, आणि अध्यात्मात आणा म्हणजे मुलांनी पण एकदम सेवा करावी असं अजिबात नाही, पण त्यांना मंदिरात घेऊन जाणं, त्यांच्या मनात पण श्लोक, रामरक्षा श्लोक, मंत्र, स्तोत्र, आरत्या जी काही असेल जेव्हा ते मुलं म्हणतात त्यांची सुद्धा वाणी चांगली होते, त्यांची सुद्धा कुशाग्र बुद्धी होते. तर तुम्हाला हा उद्या उपाय करायचा आहे. अजून एक महत्वाचं की वसंत पंचमीच्या दिवशी आपल्याला ललिता सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. असं म्हटलं जातं की वसंत पंचमीच्या दिवशी देवी ललिताचा जन्म झालेला आहे. ललिता देवी ही हृदयाची देवता आहे. आता हृदय विकार खूप वाढला आहे, खूप वाढला आहे. मग ब्लॉकेज असो, लिव्हर किंवा हृदयाला सूज असो, बीपी असो, टीबी असो किंवा खूप घाम येणं, खूप दम लागणं, हे जर आजार तुम्हाला असतील तर तुम्ही उद्याला ललिता सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. ललिता सहस्त्रनाम तुम्हाला गुगलला मिळून जाईल, युट्यूबला, आणि ऍक्च्युली ते संस्कृतमध्ये आहे विष्णू सहस्त्रनामासारखं. तर ताई आम्ही वाचन कसं करावं, आता तुम्हाला बरेच प्रश्न पडले असतील, त्याचं उत्तर तुम्हाला देते. उद्याला तुम्हाला सुरुवात करायची आहे आणि ही तुम्हाला कंटिन्यू एकवीस दिवस ही सेवा करायची आहे. जर तुमच्या नवऱ्याला किंवा तुमच्या मुलाला, तुमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीला जर हृदयाचा आजार असेल तर तुम्ही त्यांच्यासाठी ही सेवा करू शकता. आणि ज्यांना काहीच नाही तर मला हृदयाचा आजार कधीच नको म्हणून याच्यासाठी आपल्याला ललिता देवीची प्रार्थना करायची असते. आणि तो एकच दिवस आहे की तुम्ही ललिता सहस्त्रनामाचं पठण करू शकता. एकशे ब्याऐंशी ओव्या आहे, एक्क्याऐंशी का ब्याऐंशी अशा त्यांना ओव्या आहे.
तर तुम्ही ते उद्याला बसून पठण करू शकता. ताई मला वाचता नाही येत, जर तू आता समजा तुमच्या मिस्टरांना हृदयाचा आजार आहे आणि जर तुम्हाला सेवा करायची आहे, तुम्हाला वाचता नाही तर घरात कोणाला तरी सांगा, मुलाला सांगा, सुनेला सांगा की असं असं आहे. आणि बऱ्याच कमेंट्स की ताई माझा नवरा खूप दारू घेतो, तो खूप ड्रिंक करतो आणि मला काहीतरी सेवा सांगा. आपण जेव्हा रुद्राभिषेकाची सेवा देतो, रुद्राभिषेक रुद्राभिषेकाची सेवा इतकी महत्वाची असते की त्याचं व्यसन कमी होतच. पण एखाद्याला ऑलरेडी हृदयाचा आजार आहे तो बरा व्हावा, एक दोन अनुभव जेव्हा केंद्रातल्या मावशी सांगतात तो थोडका तुम्हाला सांगावं असं वाटतं की आपल्या केंद्रात येवल्या केंद्रातल्या एक माव मावशी होत्या, नवरा खूप ड्रिंक करायचा, खूप ड्रिंक करायचा. शेवटी डॉक्टरांनी सुद्धा विषय सोडून दिला होता की आमच्याकडनं काही होणार नाही, याला तुम्ही घरी घेऊन जा आणि घरी काय होतं ते बघा. तर त्या केंद्रात आल्या मावशींकडनं प्र प्रश्नोत्तर त्यांनी घेतले आणि त्यांनी ती सेवा केली. त्यांनी नाही केली कारण त्यांना लिहिता वाचता येत नव्हतं, त्यांच्या सुनेने ती सेवा केली आणि त्याला तिला अनुभव आला. त्यांना ज्या काही हृदयाचा त्रास होता एकवीस दिवस ती सेवा केली आणि नक्कीच त्याचा त्यांना रिझल्ट जाणवला. त्याच्याबरोबर त्यांनी धुमावती तीर्थचं पण तुम्ही त्यांनी सुद्धा घेतलं होतं. जर तुम्हाला जर हृदया संदर्भात जर असे काही आजार असतील तर नक्कीच तुम्ही केंद्रात जा, जवळपासच्या तिकडे प्रश्नोत्तर तुम्हाला घेता, तिकडे तुम्ही तुमचं मार्गदर्शन तुम्हाला मिळेल, नाही तर तुम्ही दिंडोरीला आलात तिथे पण तुम्हाला मिळेल. आता सगळ्यात महत्वाचं, महाराज सगळ्यांचे पर प्रश्न मार्गी लावतात, पण जर एखाद्याची कर्मच वाईट आहे ना, मग तुम्ही म्हणता ताई आम्ही खूप सेवा केली, महाराजांनी आमच्याकडनं खूप सेवा करून घेतली, आम्ही क्लास वन ऑफिसर आहे आणि असं आहे तसं आहे, आणि मग नंतर काय झालं, मग तुम्हालाच माहिती नंतर काय झालं ते. कारण तुमची जर कर्म वाईट आहे ना, तुम्ही किती सेवा केला करा तर महाराज काही तुमच्याकडनं ते करून घेणार नाही आहे. करता करविता महाराज आणि प्रत्येक सेवेचं फळ तुम्हाला मिळत असतं. त्याच पद्धतीने हे ललिता सहस्त्रनाम आहे जे तुम्हाला पठन एकदा पठन करायचं आहे. ज्यांना हृदयाचा आजार नाही आहे, ज्यांना टीबी नाही आहे, त्यांनी एकदा पठन करावं आणि वर्षभरासाठी प्रार्थना करावी. प्रत्येकाच्या घरात एकदा तरी कोणीतरी उद्या पुरुष ही सेवा कोणी पण करू शकतं, प्रेग्नेंट, विधवा, सवाष्णी असं काहीही नाही, सगळी सेवा करू शकता. आपल्यासाठी आपल्या कुटुंबासाठी तुम्ही प्रार्थना करू शकता. ज्यांना हृदयाचा आजार आहे त्यांनी आवर्जून तुमच्या जवळपासच्या केंद्रात जा, तिथे तुम्ही सेवा घेऊ शकता, तुम्हाला तिथे व्यवस्थित सेवा देईल. कारण मी फक्त जर तुम्हाला असेल तर सांगते, धुमावती तीर्थ आहे, तो मंत्र माहिती आहे, तो रोज घ्यायचा, तुम्ही तो म्हणायचा आणि तुमच्या घरातल्यांना तो द्यायचा. या संदर्भात मी नक्कीच तुम्हाला इन डिटेल व्हिडिओ करेल. आज फक्त पठन कसं करायचं ते तुम्हाला सांगते. आणि ज्यांना ललिता सहस्त्रनामाचं पठन करायचं आहे तर त्यांनी आजच्या दिवस म्हणजे येणाऱ्या पंचमीला उद्या तुम्ही त्याचं पठन करू शकता. खूप प्रभावी सेवा आहे. आणि खरं तर हृदयाचे आजार, कारण ती हृदयाची देवी मानली गेली आहे म्हणून तिला आपल्याला प्रार्थना करायची की आम्हाला कधीही हृदयाचा आजार नसावा, आणि जर असेल तर त्याच्यासाठी ती सेवा आहे. केंद्रातल्या मावशींचा नंबर देते, तुम्ही त्यांच्याकडनं सुद्धा मार्गदर्शन करू शकता. निशुल्क आहे बरं का, कुठे चाराने नाहीये. केंद्रातली आहे ती सेवा तर तेवढी ती प्रभावी आहे. तर असो, आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा आई भगवतीच्या चरणी, माता रे रेणुकेच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.